छत्रपती शिवाजी महाराज की जय.
म्हणजे पूर्ण चित्रपट पाहूस तर अंगावर शहारे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत अंगावर शहारे येत होते.
संभाजी महाराजांचे जेव्हा डोळे काढले ना, तो सीन खूप, डोळे आणि त्यांची जीभ काढली.
भयानक होता.
हा.
छावा चित्रपट पाहिल्यानंतर एक लक्षात आलं की बाबा आपलं स्वराज्य नष्ट न पावण्यासाठी पुढचा लगेच छत्रपती तयार करून जे संभाजी महाराजाच्या पत्नीने जे बलिदान म्हणजे ते लगेच राजाराम राजाला म्हणजे ह्याच्या स्वराज्य म्हणजे म्हणजे काय असं एक अ, स- राज्य नाही की तो विचार आहे.
अप्रतिम पिक्चर होता, अक्षरशः रडायला येत होतं, इतकं छान पिक्चर होता.
छान पिक्चर. कुठला अ, एक सीन तुम्हाला भावला जेणेकरून तो लोकांना सांगावाच वाटतो तुम्हाला?
ते त्यांचे डोळे काढलेले, त्यांचे जे त्यांना तेवढे हे केलेले.
हम्म. खूप आहे चित्रपटामध्ये कुठला गोष्टी तुम्हाला आवडल्या?
चित्रपटातलं शेवटचा फार अत्यंत भय भयंकर सीन आहे, ते पाहू वाटत नव्हतं.
हम्म. हम्म. अक्षरशः तुमच्या डोळ्यामध्ये आता पाणी दिसतंय हे सगळं बघितल्यानंतर.
हो. नाही, सर्व सर्व समाजाने एक होऊन आणि कोणावर जर अन्याय होत असेल तर त्याच्यासाठी अं, त्याला मदत करा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी
हा.
आपल्यासाठी किती काय केलेले, किती लढलेले आहेत आपल्यासाठी.
हम्म. हम्म.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप.
हम्म.
लोकांना एकच उद्देश होता की निव्वळ पैशाच्या मागं न लागता आपला धर्म आपण जप ज- अ, जपला पाहिजे.
हम्म.
चित्रपट खूपच चांगला आहे. सर्वप्रथम निर्माते आणि चित्रपट तयार करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मेहनत घेतली आहे त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की अशा ज्या आपल्या इतिहासातल्या गोष्टी आहेत, ज्या आपल्यातला जिवंतपणा जागा ठेवतात, त्या अशा गोष्टी सर्वसामान्यांपुढं आणणं खूप ही काळाची गरज होती.
हम्म. बरोबर. नमस्कार, जनलोकभूमी न्यूज चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको नमस्कार, आपण सध्या आलो आहोत गोरोबा टाकी या ठिकाणी. तर छावा चित्रपट इथल्या या प्र प्रेक्षकांनी पाहिला आहे. नेमकं आपण त्यांना विचार विचारूया छावा चित्रपट नेमका त्यांना कसा वाटला आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय, आपण त्या विचारून घेऊया. दादा नमस्कार, चित्रपट पाहिला आताच तुम्ही?
नमस्कार. हो.
काय एकंदरीत पहिली प्रतिक्रिया काय तुमची चित्रपट पाहिला?
अतिशय सुंदर चित्रपट आहे, भावस्पर्शी चित्रपट आहे. अतिशय सुंदर म्हणजे जो इतिहास घडलेला आहे त्या इतिहासावर आधारित अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी चित्रपटाची रचना केली आहे.
हम्म. काय तुम्हाला अक्षरशः अंगावरती शहार उमटवा असं तुम्हाला कुठल्या क्षणी उमटला का अंगावरती शहारा?
अंगावरती शहारे म्हणजे म्हणजे पूर्ण चित्रपट पाहूस तर अंगावर शहारे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत अंगावर शहारे येत होते.
कुठला सीन तुम्हाला आवडला सगळ्यात जबरदस्त?
आ, छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या वेळेस सर्व सैन्याशी राय रायगडावर न जाता त्या ठिकाणी थांबायचं आणि त्या ठिकाणाहून सर्व शत्रूंना प्रतिकार करायचा आणि आपली स्वराज्य कसं स्थापता स्थापन करता येईल, कसल्याही प्रकारचं स्वतःच्या जीवाचा विचार न करता, स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता, ते जे छोटेसे मावळे होते त्या मावळ्यांच्या समवेत त्यांनी कसा अबाधित राहता येईल आपलं स्वराज्य हा विचार केला.
हम्म.
ते रायगडावर न जाता त्या ठिकाणी त्यांनी स्वतः सगळ्या जनतेचा विचार केला आणि अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे.
खूप छान. हा, नमस्कार. काय तुमची प्रतिक्रिया काय छावा चित्रपट पाहिला?
छावा चित्रपट पाहिल्यानंतर एक लक्षात आलं की बाबा आपलं स्वराज्य नष्ट न पावण्यासाठी पुढचा लगेच छत्रपती तयार करून जे संभाजी महाराजाच्या पत्नीने जे बलिदान म्हणजे ते लगेच राजाराम राजाला, म्हणजे ह्याच्यामध्ये राज रामराजे केलंय पण ओरिजिनल राजाराम असं नाव आहे, तर त्यांना लगेच छत्रपती म्हणून घोषित केलं.
दिलं. बरोबर. बर, हा हा
हो, आपलं स्वराज्य खंडित पडून नाही दिलं. जरी एवढ्या दुःखाच्या परिसरात त्या माऊलीने सुद्धा व्यवस्थित अं, म्हणजे राज्य कारभाराची घडी बसवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. अं, किमान अडीच ते तीन तास चित्रपट पाहिला, कुठला सीन तुम्हाला भावला की जेणेकरून तुम्हाला तो खरंच सांगा असं वाटतो असा?
हम्म. हा सीन ज्यावेळेस अं, संभाजी महाराज कैदेत होते त्यावेळेसच अं, राज्य कारभार करून औरंगजेबाला परत आम्ही हरलो नाही, तर आम्ही आमचं स्वराज्य बाधित ठेवलेलं आहे.
हम्म. बर बर.
हाच महत्वाचा सीन.
काय समाजाला काय एकूण भावना आहे याच्यातून उद्देश काय द्यायचा चित्रपटातून?
चित्रपटात नाही, स्वराज्य म्हणजे म्हणजे काय असं एक अ, स- राज्य नाही की तो विचार आहे, तो विचार मिळाला नाही पाहिजे, तो विचार पुढे गेला पाहिजे, जिवंत राहिला पाहिजे.
हम्म. हम्म. जिवंत राहायला पाहिजे.
आणि तो विचार म्हणजेच आपलं स्वराज्य सध्या चालू आहे, ते स्वराज्य म्हणजे तेच आहे.
खूप छान वाटलं.
हम्म.
इकडे काही ताई आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, छावा चित्रपट तुम्ही पाहिला बरोबर? एकंदरीत तुमची पहिली की प्रतिक्रिया काय आहे छावा चित्रपट बघितल्यानंतर?
खूपच अप्रतिम पिक्चर होता.
हम्म.
अक्षरशः रडायला येत होतं, इतकं छान पिक्चर होता.
छान पिक्चर. कुठला अ, एक सीन तुम्हाला भावला जेणेकरून तो लोकांना सांगावाच वाटतो तुम्हाला?
ते त्यांचे डोळे काढलेले, त्यांचे जे त्यांना तेवढे हे केलेले.
हा. हम्म, खूप
आणि त्याचं फळ शेवटलं वाईट नाही.
वाईट मी काय चित्रपटामध्ये कुठला गोष्टी तुम्हाला आवडल्या?
चित्र चित्रपटातलं शेवटचं फार अत्यंत भय भयंकर सीन आहे, ते पाहू वाटत नव्हतं.
हम्म. हम्म.
तेवढं.
एकंदरीत तीन तास चित्रपट पाहिला चालू होता, काय तुम्हाला असं वाटलं का जेणेकरून काय लोकांना काय सांगावं तीन तीन तास त्या चित्रपटामध्ये?
हो. तीन तासामध्ये त्यांनी खूप आपल्या भा मातृभूमीसाठी त्यांनी जे स्वराज्यासाठी आणि सामान्य जनतेसाठी त्यांनी राज्य करण्याचा प्रयत्न केला, पण ते सब
हम्म. हम्म.
य- यशस्वी झाला नाही, त्याच्यामुळे जरा थोडं वाईट वाटतं.
हम्म. वाईट वाटते.
हां.
समाजातून या चित्रपटाबद्दल काय भावना उमटाव्यात असे वाटतात?
स- स- हो हो ना.
अक्षरशः तुमच्या डोळ्यामध्ये आता पाणी दिसतंय हे सगळं बघितल्यानंतर.
नाही, सर्व सर्व समाजाने एक होऊन आणि कोणावर जर अन्याय होत असेल तर त्याच्यासाठी अं, त्याला मदत करा, हीच सद्भावना.
हम्म. नाही, समाजामध्ये अं, दुफळी निर्माण होते की बाबा धर्माधर्मामध्ये म्हणा, या सगळ्या गोष्टी आपण बघतोय.
हो ना.
या चित्रपटातून लोकांनी काय शिकावं असं वाटतं?
धर्म धर्मामध्ये तर ते हे क्षुल्लक कारण होतं धर्म म्हणजे, तर माणुसकी हे सगळ्यात मोठा धर्म आहे.
हम्म. हम्म.
हो.
माणूस हे मोठा धर्म आणि लोकांनी शिकलं पाहिजे.
हो. हो, शिकलं.
बाळा, छावा चित्रपट पाहिला का तू?
हो.
काय होतं का बाई त्याच्यामध्ये?
त्याच्यात
हा, तू काय पाहिलं सांग.
मी
हा.
की आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी
हा.
आपल्यासाठी किती काय केलेलं आहे, किती लढलेले आहेत आपल्यासाठी.
हम्म. हम्म. कोण कोण होतं चित्रपटात? त्या नाव माहिती आहेत का तुला?
नाव थोडे थोडे माहिती
सांग ना मला, जे माहिती आहेत ते सांग.
मला.
हा.
छत्रपती शिवाजी महाराज आणि
हम्म. संभाजी महाराज होते काय?
संभाजी महाराज.
हा, होते काय?
हम्म. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवराचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
हम्म.
शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे से बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे हा योग. कैसी असी. ह्याचा महामेरू बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो मंत योगे. नरपती हयपती गजपती भूपती जयपती, पुरंदरानी शक्ती पृष्ठभागे. यशवंत कीर्तिवंत अर्थवंत वरदवंत पुण्यवंत थिवंत जान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी.
ताई नमस्कार. चित्रपट पाहिला, काय तुमची प्रतिक्रिया पहिली?
चित्रपट चित्रपटाचं दृश्य अत्यंत अंगावर शहारे आणणारं होतं.
छावा चित्रपट पाहिला. हम्म.
चित्रपटाच्या माध्यमातून आपला इतिहास नव्या पिढीला दाखवला, त्याबद्दल चित्रपट निर्मात्यांचे खूप खूप धन्यवाद.
हम्म. तर त्या चित्रपटाचा काय संदेश होता, लोकांना दाखवण्याचा काय उद्देश होता त्या पाठीमागं?
लोकांना एकच उद्देश होता की निव्वळ पैशाच्या मागं न लागता आपला धर्म आपण जप ज- जपला पाहिजे, तो पुढं न्यायला पाहिजे, आपल्या धर्मासाठी आपण लढलो पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व एक आहोत ही भावना आपल्यात जपली पाहिजे.
आता बऱ्याचशा आपण लोकांच्या भावना बघितल्या तर काही लोकांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं होतं. असा कुठला सीन होता की जो अं, लोकांना भावनिक करून गेला?
हो. संभाजी महाराजांचे जेव्हा डोळे काढले ना, तो सीन खूप, डोळे आणि त्यांची जीभ काढली.
भयानक होता.
हा, मी छा पूर्ण छावा ही कादंबरी मी स्वतः वाचलेली, पण नुसतं वाचून एवढं वा- वाटलं नव्हतं, आता बघून हृदय अगदी
हम्म. मन हेलावून टाकणारी गोष्ट सगळी.
टाकणारी गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी शब्दात मांडणाऱ्या नाही आहेत.
महाराजांनी काय आव्हान काय कराल लोकांना तुम्ही?
लोकांना एवढंच आव्हान करेल की नुसते पैशाचे गुलाम न होता आपला हिंदू धर्म आपण जपला पाहिजे, हं.
जोपासला पाहिजे.
या मराठ्यांसाठी किती तर किती जणांचे तरी प्राण ह्या धर्तीवर रक्त सांडलेलं आहे,
हं. जपलं पाहिजे.
ते आपण ते आपलं आपण जाणून घेतलं पाहिजे.
सर नमस्कार. छावा चित्रपट पाहिला, एकंदरीत तुमची प्रतिक्रिया काय? चित्रपटामध्ये कुठल्या गोष्टी होत्या जेणेकरून त्या लोकांच्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतील अशा?
चित्रपट खूपच चांगला आहे. सर्वप्रथम निर्माते आणि चित्रपट तयार करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मेहनत घेतली आहे त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की अशा ज्या आपल्या इतिहासातल्या गोष्टी आहेत, ज्या आपल्यातला जिवंतपणा जागा ठेवतात, त्या अशा गोष्टी सर्वसामान्यांपुढं आणणं खूप ही काळाची गरज होती.
हं. बरोबर.
आणि सध्याच्या काही पाठीमागील काही काळापासून समाज जागा होता असं मला वाटतं आणि समाज असा जागा व्हावा, प्रत्येकानं आपल्या कर्तव्याचं रक्षण करावं असं मला या चित्रपटातून चित्रपटातून मला प्रेरणा मिळाली असं मला वाटतं.
हं. सर, अ, आपण चित्रपट पाहिला, तीन तासामध्ये तुम्हाला असं नेमकं अ, वाटलं की लोकांना खरंच हा संदेश देण्यासारखा आहे आणि तो जोपासला पाहिजे गेल्या पुढ इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा?
होय, की कसं की फक्त मी आणि माझं कुटुंब याच्याच मागं न लागता या जगामध्ये आपल्या अवतीभोवती जे जे काही चांगलं आहे त्याचं जतन कसं करता येईल यासाठी आपण प्रत्येकानं झटलं पाहिजे असं मला वाटतं.
हं. नक्कीच. अ, आपण पाहिलं तर छावा चित्रपट अ, आपण बघितला, ह्या गोष्टी सगळ्या पाहिल्यात, बरोबर?
होय.
एकंदरीत हा चित्रपट निघाल्यानंतर लोकांची भावना आणि अ, एकंदरीत काय आता लोकांना संदेश काय मिळेल याच्यातून?
लोक जागरूक होत आहेत असं मला वाटतंय.
नक्कीच.
नक्की.
सध्या समाजामध्ये दुफळी निर्माण होते, हिंदू वगैरे किंवा अ, मुस्लिम अशा विविध धर्मामध्ये लोकांमध्ये भांडणं सध्या समाजामध्ये पाहायला मिळतात आणि याला कधी कधी राजकीय रंग सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. कसं सांगाल या बाबतीत, काय सांगाल?
अ, मुळात धर्म म्हणजे स्वतःच्या कर्तव्याचं प्रामाणिकपणे पालन करणं म्हणजे धर्म.
हम्म.
आमच्या महापुरुषांनी आम्हाला कधी शिकवलं नाही की आमका मुस्लिम आहे, आमका ख्रिश्चन आहे म्हणून त्यांच्या विरोधात लढा. बाहेरून आलेल्या ज्या परकीय शक्ती आहेत त्यांच्या त्यांची ती मानसिकता असेल, पण या भारतमातेमध्ये जन्मलेला प्रत्येकजण हा अमक्या पंथाचा आम तमक्या पंथाचा असं म्हणून बघत नाही.
बरोबर. हम्म.
मुळात आपण धर्म म्हणून जी संकल्पना वापरतो ती मुळात चुकीची आहे असं मला वाटते.
बर.
कारण धर्म म्हणजे ज्याने धारण केलेलं आहे, कर्तव्य पालन करणं म्हणजे धर्म मला असं वाटतं. कारण धर्म हा शब्द संस्कृतमध्ये ध्रुव या धातूपासून बनलेला आहे.
बरोबर.
तो असं काही सांगत नाही की तुम्ही अमक्या विचारधारेचे पालन करता, तमक्या धारण विचार पालन विचाराचे पालन करता म्हणजे तुम्ही वेगळे आहात.
हम्म.
आमची संस्कृती आम्हाला सांगते की कुठ एक सत्य विप्रा बहुधानी वदंती, सत्य एकच आहे. प्रत्येक ज्ञानी माणूस त्याला वेगवेगळ्या शब्दानं ओळखतो. म्हणून आमचं या भारतमातेमध्ये जे जन्म लोक आहेत, या भारतमातेचे जे पुत्र आहेत ते कधीच की पंथावरून भांडण करणार नाहीत असं मला वाटतं. फक्त जे सत्य आहे ते सत्य कसं त्रिकालाबाधित जिवंत राहील यासाठी झटण्याचा प्रयत्न करतो.
छावा चित्रपट अ, गोरोबा अ, सिनेमागृहामध्ये सुरू होता. एकंदरीत तुमची काय प्रतिक्रिया चित्रपट पाहिल्यानंतर?
चित्रपट पाहिल्यानंतर आज एकतर सर्व महाराष्ट्रातील जनतेची किंवा देशातील हिंदू धर्माची जे लोक मानणारे प्रवर्ग आहे त्या सर्वांची इच्छा होती की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांचं मोठ्या पडदा मोठ्या पडद्यावरती चित्रपट कधी येतोय याची सर्व हिंदूप्रेमी वाट बघत होते.
हम्म. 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 हम्म.
हिंदूप्रेमी म्हणण्यापेक्षा सर्व भारत वाट बघत होता.
बरं.
तर आज ते स्वप्न ह्या हिरोच्या रूपाने हा चित्रपटामधून सगळ्यांचं आमचं साकार झालं आणि त्यांनी जी भूमिका साकारली आहे, आता आमचा स्वभाव असा आहे की जरा कठोर स्वभाव आहे, आम्ही डोळ्यात पाणी येत नाही, पण कमीत कमी तीनदाची चारदा हा पिक्चर बघितला, प्रत्येक वेळेस तीनदा चारदा डोळ्यात पाणी आलेलं आहे.
चित्रपटांमधून. हम्म. हम्म. बापरे.
म्हणजे काहीतरी आज आपण जे देणं लागतोय छत्रपती संभाजी महाराजांविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, एवढंच नव्हे तर जिजामाता असतील, राष्ट्रमाता किंवा कुठलेही महापुरुष, बाबासाहेब डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील किंवा इतर सर्व सर्व महापुरुष.
हम्म, हम्म, हम्म.
आज आम्हाला कळते की आम्ही जे इथं स्वातंत्र्याने हिंडतोय ते स्वातंत्र्य नुसतं चरखा चालून आलेलं नाही, तर काय केल्याने आलेलं आहे.
बरोबर.
साडेतीनशे वर्षापूर्वी खरी ठिणगी शिवाजी महाराजांकडून पडली आणि संभाजी महाराजांनी त्याला वाढवली. ह्या गोष्टी आज आम्हाला कळतात आहेत. एवढंच म्हणायचं आहे की इथून पुढं जी आमची पिढी आहे, तरुण प्रवर्ग आहे, त्या तरुण प्र प्रवर्गाने कुठंतरी ह्या सगळ्या जगमगीच्या दुनियातून जरा बाजूला सरून कुठंतरी एक्सरसाइज, कुठंतरी आपल्या धर्माचा अभिमान बाळगणे आणि सर्वांना सामावून घेणं. हिंदू धर्मापेक्षा मला वाटतं की भारत धर्म हा सर्वात मोठा आहे, मग त्या सर्वस्वच आलं.
बरोबर. अ, महाराजांच्या काळामध्ये पाहिलं आपण, अ, संभाजी महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, यांच्या काळामधले आत्ताच्या तरुणांनी काय म्हणजे काय त्यांचा आदर्श कुठला घेतला पाहिजे जेणेकरून त्यांच्या फायद्याचं ठरेल?
हम्म. फायद्याचं म्हणजे काय, साधी सरळ जर गोष्ट सांगायची झाली तर सर्वात मोठा आदर्श मला वाटतं की शिवकालामध्ये संभाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये आपल्या आया बहिणीच्या सुरक्षित होत्या, त्या नुसत्या मावळ्यांमुळे नव्हत्या, त्या विचारधारेमुळे होत्या की ह्या मुलीकडे बघताना ही माझी आई आहे किंवा ही बहीण आहे.
हम्म.
ही विचारधारा मला वाटतं हे बिझनेस, पैसा हे सगळं बाजूला ठेवा, फक्त एवढी एकच विचारधारा घेतली तरी भरपूर होईल.
नक्कीच.
हां.
काय आता संदेश काय द्याल चित्रपटाबद्दल, लोकांना संदेश काय द्याल तुम्ही?
नाही, चित्रपट उत्कृष्ट आहे.
हम्म.
आवर्जून प्रत्येक धर्माच्या लोकांनी आणि प्रत्येक भारतवासियांनी, ज्यांना भारतमातेविषयी प्रेम आहे आणि ज्यांना महाराष्ट्र धर्माविषयी प्रेम आहे, त्या सर्वांनी पिक्चर बघितला पाहिजे. आणि काहीतरी ज्या आता माझ्या अँगलने मला जो प्र म्हणजे मला जे वाटलं ते मी बोललो.
हम्म, हम्म.
आता प्रत्येकाचा अँगल हा वेगळा असू शकतो. प्रत्येकाने जे चांगलं घेण्याजोगं आहे, सर्व सर्व चांगलंच आहे, ते घेण्याजोगं आहे ते घ्यावं, बाकी काही म्हणणं नाही आहे.
नक्की.